दिवा CST railway सुरू करण्यात यावी तसेच कोकणात जाणाऱ्या गाड्यांना दिवा थांबा मिळावा यासाठी दिवा रेल्वे प्रवासी संघटनेचं काळ्या फीत बांधून रेल्वे प्रवास. दिव्यातील प्रवाशांना दिवा स्थानकात डब्यात शिरणे कठीण जाते. आधीच बदलापूर, कल्याण, डोंबिवलीवरून लोकल भरून येतात. त्यामुळे दिव्यातील प्रवाशांना डब्यात शिरणे म्हणजे तारेवरची कसरत करावी लागते. तर फास्ट लोकलला चढून दिले जात नाही. त्यामुळे प्रवासी दरवाजाला लटकून प्रवास करतात. त्यामुळे बऱ्याचदा मृत्यूच्या घटना घडतात. यामुळे दिवा रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीने काळ्या फीत बांधून निषेध नोंदवत दिवा CST railway प्रवास सुरू करण्यासाठी दिवा स्टेशनजवळ आंदोलन करण्यात आले.
रेल्वे प्रवासी संघटनेचा, दिवा CST local सेवा, दिवा CST local सेवा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
CST local सेवा सुरू झालीच पाहिजे. दिवा CST local सेवा सुरू झालीच पाहिजे. कोकणात जाणाऱ्या गाड्यांना थांबा मिळालाच पाहिजे. कोकणात जाणाऱ्या गाड्यांना थांबा मिळालाच पाहिजे. दिवा CST local सेवा सुरू झालीच पाहिजे. दिवा CST local सेवा सुरू झालीच पाहिजे. दिव्यावरून सकाळी गर्दीच्या वेळेस दिवा CST local सुटावी आणि कोकणात जाणाऱ्या गाड्यांना दिवा स्थानकात थांबा मिळावा म्हणून आज दिवा रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं ह्या लाखो दिवेकर रेल्वे प्रवाशांचं एक प्रतिनिधी म्हणून आम्ही आज इथे काळ्या फिती लावून प्रवास करण्याचं आंदोलन घेतलेलं आहे. आज सकाळी गर्दीच्या वेळेस तुम्ही बघत असाल की दिवा स्थानकातून प्रवास करणं हे फार दिव्य स्वरूप झालेलं आहे किंवा फार जिकरीचं झालेलं आहे. बऱ्याचशा आमच्या दिवेकर प्रवाशांना लोकलमध्ये चढता येत नाही. जे प्रवासी चढत आहेत ते कसे बसे लटकून प्रवास करतात आणि पुढे जाऊन त्यांचा बऱ्याच जणांचा अपघात देखील होतो. आणि ज्या प्रवाशांना चढायला मिळत नाही ते तात्काळ त्या स्टेशनला राहतात. त्याच्यामुळे नोकरीच्या ठिकाणी असलेला लेटमार्क त्यांच्या पदरी पडतो. अशी परिस्थिती ही नेहमीच असल्यामुळे आम्ही रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं प्रशासनाकडे गेली अनेक वर्षापासून मागणी करतोय की दिव्यावरून सकाळी गर्दीच्या वेळी दिवा CST local सेवा ही सुरू केली पाहिजे, जेणेकरून आमच्या ह्या दिवेकर रेल्वे प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल. परंतु रेल्वे प्रशासन याकडे पुन्हा बघितलं तर आपण काळाडोळा करते, हेतुपुरस्सर दुर्लक्ष करते. रेल्वे प्रशासनाची हीच भूमिका असेल तर येणाऱ्या काळात ह्या दिवा स्थानकात असं आणखी एक मोठं आंदोलन होऊ शकतं. याशिवाय कोकणात जाणाऱ्या गाड्या आहेत. आज कोकणात जाणाऱ्या गाड्या ह्या ठाणे, दिवा, पनवेल मार्गे कोकणात जातात. या सगळ्या गाड्या ह्या दिवा मार्गे जात असल्या तरी या स्पेशल गाड्यांना दिव्याला थांबा दिलेला नाही आहे. आज डोंबिवली असेल, डोंबिवलीच्या पुढील स्टेशन असतील ठाकुर्ली, कल्याण, बदलापूर इथले जे चाकरमानी आमचे कोकणवासी आहेत, जे आमचे दिव्यातले चाकरमानी कोकणवासी आहेत, त्यांना ट्रेन पकडण्यासाठी, ह्या गाड्या पकडण्यासाठी आपल्या मुलाबाळांसहित, सामानासहित ठाणं स्टेशन जे गर्दीचं स्थानक आहे तिथे ते गाठावं लागतं आणि तिथून परतीचा प्रवास किंवा सुरुवात करावी लागते.
जर दिवा स्थानकात अशा गाड्यांना थांबा दिला तर मला असं वाटतं ह्या डोंबिवली पुढील सर्व जे आमचे चाकरमानी आहेत, जे आमचे दिव्यातील चाकरमानी आहेत, त्यांना या दिवा स्थानकातून ट्रेन पकडणं सोपं जाईल आणि अपघातही होणार नाही. ही मागणी देखील आम्ही सातत्याने करतोय, परंतु रेल्वे प्रशासन याकडे लक्ष देत नाही. रेल्वे प्रशासन ही अशीच जर ताठर भूमिका ठेवत असेल किंवा रेल्वे प्रशासन आमच्या मागण्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा असा असेल तर मला असं वाटतं की रेल्वेला या दिवा स्थानकातून एखाद्या मोठ्या आंदोलनाची पुन्हा अपेक्षा आहे असं आम्हाला वाटतं. आणि हे आंदोलन जर रेल्वे प्रशासनाला जर नको असेल तर मला असं वाटतं तातडीने हे दोन विषय रेल्वेने मार्गी लावले पाहिजेत किंवा त्या मागण्यांविषयी काहीतरी धोरणात्मक रेल्वेने ठरवलं पाहिजे.
दिवा हे जंक्शन आहे आणि दिव्यामध्ये सतत सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा सकाळी सुद्धा लाखो प्रवाशांची ये जा होत असते. तर अशा वेळेला दिवा रेल्वे प्रवासी संघटनेतर्फे आपण सातत्याने मागणी केलेली आहे की दिवा CST जी आहे ती आपल्या होम प्लॅटफॉर्मवर सुरू करण्यात यावी, जेणेकरून इकडच्या प्रवाशांना ते सोयीस्कर पडेल. परंतु सातत्याने मागणी करून सुद्धा रेल्वे प्रशासन त्या गोष्टीकडे सातत्याने दुर्लक्ष करत आहे. आता याच्यामुळे असंख्य लोकांचे जीव खालती पडून गेलेले आहेत, मृत्युमुखी पडतायत. तर याच्यावरती सोय म्हणून किंवा परस्पर दुर्लक्ष हे रेल्वे प्रशासनाकडनं केलं जात आहे. याच्यासाठी दिवा रेल्वे प्रवासी संघटना आता खरोखर मागणी करत आहे की बाबा तुम्ही दिवा CST जी आहे ती सुरू करावी. त्याचप्रमाणे कोकणात जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांना सुद्धा इकडे थांबा मिळावा दिव्यामध्ये. याचं कारण की बदलापूर, कल्याण इथून जे प्रवासी कोकणात जाणारे आहेत, प्रवास करतात, त्यांना डायरेक्ट ठाण्याला जावं लागतं. त्यांना सर्व सामान्य सामान तसंच आपल्या लहान मुलांना घेऊन ट्रॅव्हल करणं हे फार कठीण पडतं. तर अशा वेळेला त्यांची गैरसोय होती, ती गैरसोय टाळावी म्हणून दिवा रेल्वे प्रवासी संघटनेतर्फे मागणी केलेली आहे की कोकणात जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या आपल्या दिव्यातनं सुरू करण्यात याव्यात, त्यांना थांबा मिळावा. ही जर मागणी पूर्ण केली नाही तर दिवा रेल्वे संघटनेच्या मार्फत एक मोठं असं आंदोलन हे केलं जाईल.